भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनुप मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भोसरी येथे शंभूराजे गोशाळा येथे गोपूजन आणि चारा वाटप कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमात गोप या कार्यक्रमात गोमातेचं पूजन केलंय आणि गायीसाठी चारा वाटप करण्यात आलंय. यावेळी त्यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचं आयोजन भाजपा युवा मोर्चाचे पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने करण्यात आलं होतं. भाजपा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष दिनेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडलाय. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. गोमाता की जय या घोषणांनी संपूर्ण परिसर यावेळी दुमदुमून गेलेला पाहायला मिळालाय. यावेळी युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष दिनेश यादव, प्रदेश सचिव अजित कुलते, मंडल अध्यक्ष शिवराज लांडगे, युवा मोर्चा मंडल अध्यक्ष उदय गायकवाड, पंकज शर्मा, आशिष राऊत, प्रमोद पठारे, मंगेश लोहारे, प्रकाश चौधरी, अभिजित बागुल, अजय मोरे, अतुल राक्षे, निखिल पाटील, किरण माळी, अमित महाडिक, आदम मुलानी, प्रतीक रामगुडे, ओंकार पवार, शिवम साबळे, रोहित स्वामी, प्रतीक भालेराव, शेखर पद्दार, तन्मय भाडळे आदी युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.